जर निवडून आले तर?
1001% मी सांगतो तुम्हाला, पक्ष कुठलाही असो, या ठिकाणी marathi महापौर बनायला पाहिजे, आमची भूमिका आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी 15 नगरसेवक नाकारले नरेंद्र मेहतानी, 15 नगरसेवक स्थानिक भूमिपुत्र, याचा अर्थ कुठे ना कुठे हा षडयंत्र चालू आहे marathi माणसाच्या विरोधात. त्यामुळे marathi माणसं पेटून उठेल. प्रताप सरनाईक साहेब असू दे, राजन विचारे साहेब असू दे, आमचे नेते असू दे, अविनाश जाधव साहेब असू दे, आम्ही ठरवलेलं आहे की marathi महापौर या ठिकाणी बसणार. पक्ष कुठलाही असो, पण मराठीचं माणसाचं अस्तित्व राहायला पाहिजे.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. आपण बघू शकता एक भव्य दिव्य मनसे मार्फत आता शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता निवडणुकीचा हा अंतिम टप्पा आहे. अंतिम टप्प्यामध्ये मनसेचे जे पदाधिकारी आहेत, विशेषतः 15 आणि 16 मधले जे उमेदवार आहेत, या उमेदवारांनी आपला जल्लोषात आपला जो काही प्रचार आहे हा प्रचार सुरू केलेला आहे. नेमका या Mira Bhayandar शहरामध्ये एका ठिकाणी भाजप वर्सेस शिवसेना हा कलगीतुरा चालू असताना नेमकी मनसेची भूमिका काय असणार आहे याच्यावरती आपण नक्की आपण सर्वांचं लक्ष राहणार आहे. या संपूर्ण गोष्टीमध्ये उमेदवार आणि जे इकडचे शहर अध्यक्ष आहेत मनसेचे, नेमकी त्यांची भूमिका काय आहे आपण जाणून घेऊ.
गेले 1 ते 1.5 महिना मी या प्रभागात फिरतो आहे. आता 10 दिवस मी जोरात म्हणजे प्रत्येक डोर टू डोअर करतोय. इथली जी स्थानिक जनता आहे ती खूप त्रासलेली आहे. म्हणजे गेले 25 वर्ष हे लोक ज्या उमेदवारांना मतदान करत होते, गेले 7 वर्ष ते फिरलेच नाही. आता 1 महिन्यापूर्वी फिरतायत. लोक कंटाळलेले आहेत. त्या जे नगरसेवक, माजी नगरसेवक होते त्यांच्याकडे विजन नाही. म्हणजे असं झालं आहे की या प्रभागात अभिष पार्क किंवा कृष्णासळमध्ये कमरेपर्यंत पावसात पाणी असतं. रोड असे बनवले आणि त्यांचे गटर लाईन खालून आहे, पाणी जाणार कसं? लोकांना पाणी नाही आहे इथे. आत्ताच जे चाळी आहेत त्याच्यामध्ये पाणी जायला जागा नाही. एवढा म्हणजे एवढा दुर्गंधी तिथे आहे की विचार करू नाही शकत आपण, अशी गोष्ट आहे या टायमाला.
माजी नगरसेवक विकासाच्या गोष्टी करता, नेमका विकास त्यांचा झाला की प्रभागाचा झाला?
तुम्ही विचार करण्याची गोष्ट आहे. त्यांचा जाहीरनामा तुम्ही आता बघितलात तर जे ते 10 वर्ष 15 वर्षापासून बोलतायत, पाण्याचा विषय, गटरचा विषय, लाईटचा विषय, म्हणजे तेच विषय घेऊन ते लोक आता मतदान होत. अरे ह्या प्रभागात एवढा मोठा प्रभाग आहे 33,000चा, CCTV footage नाही आहे. तुम्ही आतमध्ये चाळीमध्ये जाल तर एक माणूस सुटू शकत नाही, एवढे चाळीचे रस्ते आहेत, स्ट्रीट लाईट नाही आहे इथे, मेडिकल दवाखाना नाही आहे चांगला लोकांसाठी, स्कूल नाही आहे गव्हर्नमेंटची प्रॉब्लेम, म्हणजे अशा कुठल्याच फॅसिलिटी नाहीत त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी जागा नाही आहे. म्हणजे असे कित्येक सारे विषय आहेत, एकच समस्या नाही आहे, खूप समस्या आहे त्या प्रभागामध्ये.
25 वर्षापासून तेच रडगाणं आहे लोकांचं. लोक काय करत होते, लोक मतदान करत होते आणि गप्प बसत होते. आता लोकांनी नाकारलेलं आहे, लक्षात घ्या. खास करून बीजेपी हा पक्ष हा नकोच आहे मीरा भाईंदरमध्ये, हा विष आहे, पॉयझन आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये जर खरोखर तुम्हाला जर तरक्की तर नवीन चेहरा देणं गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं की संतोष शिंगाडे आमचे आहेत, ते महाराष्ट्र सेनेचे तरुण तडफदार युवा नेते आहेत, तर त्यांना निवडून देण्याचं मानस ठरलेलं आहे लोकांचं. लोकांनी ठरवलं आहे की आता चेहरा बदली व्हायला पाहिजे. फार मोठ्या संख्येने आम्हाला पाठिंबा मिळतोय, या तुमच्या माध्यमातून सांगतो.
तुमची युती झाली आहे शिवसेना उद्धव ठाकरे गट, पण तुमचा जो उमेदवार आहे त्याच्या गळ्यामध्ये काँग्रेसचा पट्टा दिसतो, नेमकी काय तुमची भूमिका आहे?
बघा, काँग्रेसच्या या ठिकाणी कुठलाही उमेदवार नाही आहे, त्यामुळे आम्ही सन्माननीय आम्ही जे मुझाफर हुसेन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही 15 आणि 16मध्ये उमेदवार न दिल्यामुळे आम्ही त्यांचा पाठिंबा घेतलेला आहे. आणि त्यांचे जिथे उमेदवार आहेत, मग प्रमोद सामंत असतील, अजयसिंग राजपूत असतील, या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कॅन्डिडेट नसताना त्यांना फुल आमचा पाठिंबा आहे.
सध्या शहरामध्ये विकासाचे प्रश्न राहिले बाजूला, पण एक कलगीतुरा चालू आहे भाजप विरुद्ध शिवसेना, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
बघा, मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जे हे चालू आहे, या ठिकाणी भाजपाने जो अन्याय केला आजपर्यंत हा लोकांनी बघितलेला आहे आणि लोकांनी तो नाकारायचं ठरवलेलं आहे. या ठिकाणचे जे आमदार आहेत नरेंद्र मेहता यांनी जातीवादीचं राजकारण केलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मी प्रताप सरनाईकनी चांगली कामं केली त्याची प्रशंसा पण करीन, लक्षात घ्या. त्यामुळे या ठिकाणी आमचं राजन विचारे असतील यांनी चांगली कामं केलेली आहेत, त्याची प्रशंसा व्हायला पाहिजे, कारण कामं केले. आज कला दालन असेल त्याच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरेंचं त्यांनी ज्वलंत ते चित्र त्यांनी दाखवलं आहे आणि त्यांचं अस्तित्व दाखवलं आहे. आणि या ठिकाणी जातीवादीचं राजकारण जे नरेंद्र मेहता करतात ह्यांचा विरोध आहे, लक्षात घ्या. त्यामुळे या मीरा भाईंदरमधल्या सर्व जनतेने ठरवले की भाजप हा पक्ष आता पॉयझन झालेला आहे. त्यामुळे भाजप हा पक्ष मीरा भाईंदरमध्येच नको, जातीपातीचं राजकारण आणि फक्त जुमले कागदावर, बाकी त्यांचा वैयक्तिक काय कुठंच काय त्यांचा हस्तक्षेप नाही असं मला वाटतं.